नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सगळ्यांच्या घरोघरी पूजा अर्चा देखील झालेली आहे. आत्ता मी आहे ठाण्यात सुप्रिया ताईंच्या घरी. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये ताई.
Thank you, thank you so much.
आणि खरं तर आल्या आल्याच आम्हाला आरती मिळाली आहे बाप्पाची, त्याच्यामुळे खूप धन्य झालोय, कारण आरती प्रचंड सुंदर आहे. ताई, अ, आधीच बाप्पाचं कितवं वर्ष आहे आणि काय एकंदरीत परंपरा आहे पाठारेंची?
एकोणीसावं वर्ष आहे आणि ॲक्च्युली आमचा पाठाऱ्यांचा गणपती आहे तो लुईसवाडीला असतो. ठाणकर म्हणून आहेत आमचे, माझी जी सासू आहे तिच्याकडे. पण जान्हवी दोन हजार चारला जान्हवीचा जन्म झाला आणि ती ऐकायलाच कबूल नाही. म्हणजे सतत कोणाकोणाकडे इकडे जा तिकडे जा, नाही आपल्याकडे बाप्पा नाही, आपल्याकडे बाप्पा नाही, आणि मग रडतच बसायची. म्हणजे दोन वर्षाचीच होती. तर मी बा नवऱ्याला म्हटलं की अरे गणपतीच आणायचा ना, म्हणजे असं नाही की आपण काही वेगळं करतोय, म्हटलं छानच गोष्ट होणार आहे बाप्पा आला तर. मग आम्ही म्हटलं चला दीड दिवसाचा गणपती आणि दहा इंचाची छोटीशी मूर्ती असं आम्ही आणायला सुरुवात केली. तर जशी जशी मुलं मोठी झाली तशी तशी गणपतीची हाईट वाढायला लागली. त्यामुळे आता एवढं करून आता दोन फुटापर्यंत आणला. आता त्याला म्हटलं ह्याच्या पुढे वाढू नको, कारण काय ही मुलं नंतर परदेशात जातात आणि मग सगळं आपल्याला करावं लागतं. त्यामुळे म्हटलं नको, आता आहे ते करूया. पण खूपच म्हणजे उत्साह एवढा असतो ना की मज्जा येते जरा.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणालात की अ, बाप्पाची मूर्ती हळूहळू वाढत गेली, सो दरवर्षी रूप वेगळं असतं आणि कोणा कोण ठरवतं बाप्पा कुठल्या रूपाचा असावा, मुलगी मुलगा कोण?
नाही नाही, जान्हवी मिहीर दोघंही ठरवतात. यावेळेला तर हां, यावेळेला मूर्तीची स्पेशालिटी अशी आहे की आम्ही पेणवरनं मूर्ती आणली, जी पेंट केलेली नव्हती, अनपेंट होती.
अच्छा.
आणि अमीर हडकरचा भाचा आहे वेदांत, त्याने ती इकडे येऊन वरळी कोळी कोळीवाड्याला ती पेंट केली आणि आम्ही काल सकाळी सहा वाजता जाऊन वरळीवरनं मूर्ती आणली. त्यामुळे ते म्हणजे एवढं सगळं केल्यानंतर असं झालं होतं की बापरे, पण जेव्हा मूर्ती बघितली ना, झालं सगळं सगळं विसरलं. <laughs>
आणि डेकोरेशन खूप सुंदर आहे आणि माझ्या मते ना अ, सगळेच हल्ली नैसर्गिक सजावटीला प्राधान्य देतात. सो त्या सजावटीबद्दल मला सांगा आणि माझ्या मते प्रत्येक गोष्ट हाताने केलेली इथे मला पाहायला मिळते.
हो हो हो, मिहीरची ॲक्च्युली ही कन्सेप्ट होती. पण असं झालं होतं की आम माझ्याकडे एकोणीस वर्षात आम्ही कधीच डेकोरेशन नव्हतं केलेलं, कारण की एकतर वेळ नसायचा शूटिंग्स आणि याच्यामुळे, आणि दुसरी गोष्ट की दीड दिवसाचा गणपती. सो फिर खूप मला ना असं खूप पैसे त्या डेकोरेशनवर, एक तर मी थर्माकोल वगैरे हा कधी वापरलेला नाही प्रकार. आणि माझं असं असं व्हायचं की गणपतीची आरासला पैसे घालवण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की माझ्या घरात जो कोणी येईल तो छान तृप्त होऊन जेवून गेला पाहिजे. मग मी जास्त करून खर्च त्याच्यावर करते. सो मे बी मला ते आता तू बघितली असं आता किती गर्दी असते आणि किती लोकं आत जेवतायत आणि सगळ्या. आत्तापर्यंतचे पावणे दोनशे मोदक उकडीचे संपलेले आहेत. आता मी परत शंभर मोदक मागवले. सो अशा गोष्टी ह्याला मी जास्त प्राधान्य देते. आणि मिहीरची ही कन्सेप्ट होती पण आम्हाला त्यातलं काहीच म्हणजे मला खरं सांगते, कारण ते टेक्निकली बाजू खूप असतात त्या. पण आमचं एक फॅमिली फ्रेंड आहे अं, पंकज कुंभार, तो इथे त्याची नर्सरी आहे अं, कोपरीला. त्याने येऊन जे काय चटाचटा सगळं केलं, आम्ही त्याला मदत केली, सगळ्या गोष्टी आल्या आले थोडंसं थोडंसं प्रॉब्लेम सगळे, पण सकाळी पहाटे साडेतीनला सगळं रेडी झालं.
हो, बापरे! आणि पण अ, हे सगळं डेकोरेशन मला मी म्हटलं तसं हाताने, कारण केळीची पानं आहेत, शेवंती, गुलाब हे तुम्हाला सगळ्या डेकोरेशनमध्ये दिसेलच, फुलांच्या माळा.
<laughs>
त्याच्यामुळे खरी नैसर्गिक सजावट इको फ्रेंडली म्हणता येईल. बरं, बाप्पाचं असं म्हणतात ना, पाठाऱ्यांचं किंवा आपलं पूर्वीपार काहीतरी परंपरा असतात, तशी तुमच्याकडची सासरची काही पद्धत आहे जी आता एवढी वर्ष फॉलो करताय तुम्ही पिढ्यानपिढ्या?
नाही नाही, असं काही आमच्याकडे अ, हे काही नाही आहे. कारण की काय, माझ्याकडे ज्या काही गोष्टी होतात, म्हणजे आता आम्ही खंडोबाचं देणं देतो, बाकीच्या गोष्टी असतात त्या आपण आपल्या ज्या आहेत त्या आपण पाळल्याच पाहिजेत आणि आपल्यानंतर आपल्या मुलांनी पाळाव्या, त्याच्यामुळे त्यांच्या बरोबरीला आम्ही त्या सगळ्या गोष्टी करतो. किंवा आपली पिठोरीची, माझी सासरी खूप मोठी पिठोरीची पूजा असते, नवसाची पिठोरी, मग त्याला आता ह्यावर्षी मिहीर आता अमेरिकेहून आल्यामुळे मग त्याला घेऊन गेलो. सो या गोष्टी आम्ही जेवढ्या जमेल तेवढ्या पाळतो. फक्त मी माझ्या गणपतीला कांदा लसूण नाही, हे ल हे चालत नाही असं मी नाही करत. सरसकट जे आपल्या मनाला वाटेल ते करा, संपला विषय.
हम्म. <laughs> खूप गोड. आणि आत्ता ताईंनी जेवणाचा विषय काढला म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगेन की ताईंकडे आता एवढी वर्दळ आहे आणि स्वतःच्या हाताने एवढ्या माणसांचं जेवण बनवलंय ताईंनी, बरोबर ताई? किती साधारणतः आजचा दिवस त्याच्यात गेला आहे किंवा शूटिंग निमित्त आज वेळ मिळाला पण सगळ्यांना खाऊ घालण्यात आनंद आहे.
कारण पहिल्या दिवशी माझ्याकडे दोन अडीचशे तीनशे माणसं जेवतातच कंपल्सरी. मग त्याच्यामुळे मग मी यावेळेस ठरवलं की माझे मी जरा हटके काहीतरी करते. तर यावेळेला मी वडा उसळ केला आहे. तर वडे आता चारशे वडे तर मी बनवणं म्हणजे इम्पॉसिबल आहे, कारण घरात येणं पण. मग मी वडे मागवले आणि मी उसळ स्वतः केली. त्याच्यामुळे ते आता सगळ्यांना खाऊ घातले. आणि मला घरातले म्हणत होते सगळे, वडा उसळ हे काही खाणं आहे का? पण आणि आता सगळेजण कौतुक करतात तर सगळे पळतायत आता, ऐकत नाही आहेत. <laughs> हा, कारण काय होतं, वरण भात आणि मोदक बिदक रोज गोड खाऊन कंटाळा आलेला असतो ना, म्हणजे आता सुरुवात आहे तर तर सगळ्या अरे आमच्याकडे पण तेच होतं, अरे आमच्याकडे पण आता वडा उसळ म्हटलं सगळे पटापट चला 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 सुरुवात करतात.
आता काहीतरी वेगळं हवंच असतं आपल्याला. हम्म.
त्यामुळे खाऊन जात आहेत ना, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
येस. आणि आल्या आल्या आम्हाला जो आनंद मिळाला, मी मगाशी उल्लेख केला तो म्हणजे आरतीचा. आणि मला सांगावंसं वाटेल की आरती खूप सुंदर झाली आणि सगळे सहकुटुंब ही आरती होती.
माझे काका आहेत प्रकाश पावसकर, तिकडे काका इकडे या.
हां.
आणि त्या ज्या वेगळ्या आरत्या तुम्ही ज्या ऐकल्या आहेत त्या सगळ्या ह्या माझ्या काकांनी लिहिल्या आहेत स्वतः.
येस.
पाहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. पाहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा संसाराचा परमहर्ष. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची असावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. पाली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. पाली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाण खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तुझ पिता तुझ माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील सारे सुखाचे. देवा जाणून गोड मानून, द्यावा आशीर्वाद आम्हा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
हे माझे काका आहेत आणि ह्यांनी सगळ्या आरत्या लिहिल्या आहेत स्वतःहून.
हां.
आणि आता मध्ये त्यांना हार्टचा हे झाला, प्रॉब्लेम झाला, पण तरी पण आरती म्हटलं की ते नाही नाही ये, आणि एक तासभर तरी आरती आमच्याकडे चालतेच चालते. म्हणजे खास आरतीसाठी लोक येतात.
ओके, कारण मी पण अनुभवली काका किती आरत्या अशा लिहिल्या आहेत आणि किती वेळ म्हणजे किती वर्षापासून हे तुम्ही फॉलो करता, कारण तुमच्या तोंडपाठ आहेत सगळ्या आरत्या.
म्हणजे आमचं कोकणातलं, आम आमचं घर घरी गण कोकणामध्ये गणपती असतो, तर कोकणातल्या आरत्या आहेत सगळ्या, संगीत आरत्या तुम्ही बघितल्या आणि बाकीच्या मी स्वतः तयार केल्या त्याच्या.
अच्छा. हं. तरी किती आरत्या तुम्ही स्वतः तयार केल्यात?
आपल्याकडे माझ्या आता जवळजवळ सहा सात आहेत.
सहा बापरे!
हं, बरोबर.
पण आणि ते एक सगळ्या आरत्या त्यांच्या पाठांतर आहेत अजून.
आणि त्याच्या चाली सकट आम्हाला सगळ्या शिकवलेल्या असतात, त्याच्यामुळे मग ते जरा दमले की मग आम्ही सुरुवात करतो, असं करून ते करायचं.
आणि ते काय आणि वाजप असतं ना, वाजप असल्यामुळे त्याला खूप हे येतं. संगीत आरतीला ना वाजप पाहिजे सप्ताह.
हां, आमचा सुहास चितळे अ, असतो वाजवायला.
हां, ते होतं मग.
हो.
आता आम्ही हडकर आणि सगळे कार्यक्रम आता दहा वाजता कार्यक्रम सुरू होईल.
अच्छा.
हे अजून बऱ्याच आरत्या होत्या, पण आता बाकी पण सगळ्या.
हा, खूप पण लोक आणि थांबलेले होते, म्हणजे रांग लागते घरच्या गणपतीला खरं सगळं.
हां, त्याच्यामुळे त्यामुळे
म्हणजे आमच्या शेजारचे आहेत ना, ते म्हणतात की दस दिन में नहीं लोग आते उतने दीड डेढ़ दिन में आपके पास आते.
आणि मला खूप आवड आहे आरती, भजन खूप आवड आहे.
हो, ते पाहिलं आम्ही आणि अक्षरशः कुठेही न थांबता तुम्ही त्या सगळ्या आरत्या म्हणत होता.
हां, त्याच्यामुळे तीच कृपादृष्टी आहे, म्हणजे ती काय कुठून आवाज वगैरे बरोबर येतो त्यावेळी.
हां, अर्थात ती एनर्जी येते.
हां, म्हणजे हां.
पण अ, ताई खूप आरत्या आता तुम्ही म्हटल्या, किती वेळ लागला? तुम्ही म्हणाल तसं भरपूर आरत्या होत्या. किती वाजता सुरू होते आरती आणि किती वेळ लागतो?
तासभर तर कमीत कमी, तास सव्वा तास, हा कमीत कमी तरी. म्हणजे मग आम्ही काय करतो, आरती सुरू झाली आणि जर कोणी दर्शनाला आलं ना तर आम्ही दर्शन चालू ठेवतो. कारण काय की कधी कधी असतं की अरे ह्या गण हे गणपती करून लगेच निघायचं आहे, तर कोणाचा खोळंबा नको, तर जे येतात ते दर्शन घेऊन निघतात.
पण अ, अर्थात बाप्पा बसलेला आहे आणि अ, संपूर्ण फॅमिली आहे, खूप जण वाट बघतायत ताईंची, अ, ताईंना भेटण्यासाठी. पण ताई, बाप्पाकडे काय मागणं असेल? दरवर्षी प्रत्येक वेळेला बाप्पा पूर्ण करतोच आपलं मागणं, पण यावर्षी असं काही स्वप्न आहे की बाप्पाला आवर्जून सांगायचंय ते?
काय आता मुलगा वयात आलाय, आता छान सून यावी घरात आणि त्याच्या आधी तो स्वतःच्या पायावर व्यवस्थित उभा राहावा. म्हणजे आता आहेच अमेरिकेत असतो तो, पण सगळ्यांचं छान व्हावं तिकडे, त्याने सेटल तिकडे होऊ नये, नाही तर इकडचं काय मिळणार नाही, मी आधीच सांगते. <laughs> नाही नाही असं काही नाही, त्यांचं ते भविष्य उज्ज्वल जिकडे असेल तिकडे व्हावं आणि माझ्या घरात येणाऱ्या सगळ्यांना सुखी ठेव, एवढंच माझं म्हणणं आहे.
खूप खूप धन्यवाद, कारण एवढा वेळ आम्हाला दिलात. सगळे पाहुणे खोळंबलेले आहेत, त्याच्यामुळे जरा आटपत घेतो. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, Mangalmurti Morya. Thank you, thank you.